भाटेपुरी शिवारात जुगाराचे अड्डे, व्हिडिओ व्हायरल. जालना तालुक्यातील भोजपुरी पोलीस ठाणे हद्दीतील भाटेपुरी शिवारात भर दिवसा पत्त्याचे क्लब सुरू आहेत. याबाबतचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होतोय. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी हे अवैध धंदे करणाऱ्यांना थारा देत नसले तरी काही पोलीस ठाण्यांचे प्रभारी मात्र अनेक अवैध धंदेवाल्यांसोबत उठबस करतात आणि म्हणूनच की काय, जालना जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे बोकाळले आहेत. अशाच प्रकारचा एक व्हिडिओ मोजपुरी पोलीस ठाणे हद्दीतून समोर आलाय. जालना तालुक्यातील भाटेपुरी शिवारात राजरोसपणे भर दिवसा हा पत्त्याचा क्लब सुरू आहे. त्यामुळे मौजपुरी पोलीस या अवैध धंद्यांना अभय तर देत नाही ना, अशा चर्चा गावात सुरू आहेत. Bureau report Amer Khan, Zalzala news, Jalna.